प्रभाग क्रमांक चार मधील विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध, विनायक तेलवणे यांचा मतदारांना शब्द. प्रभाग क्रमांक चार मधील वरची खोपोली, लक्ष्मीनगर, गगनगिरी नगर हा सुशिक्षित प्रभाग म्हणून ओळखला जातो. तसेच या ठिकाणी परमपूज्य गगनगिरी महाराज आश्रम, पेशवेकालीन तलाव असल्याने दररोज महाराष्ट्रातून हजारो भक्त येथे येत असतात. त्यामुळे या ठिकाणी होणारी वाहतूक कोंडी, पातळगंगा नदी काठी विसर्जन घाट बांधणे, त्यामुळे वीरेश्वर तलावाचे सुशोभीकरण करता येईल, अशी विविध कामांचा अशा विविध कामांचा अजेंडा घेऊन लोकांपर्यंत जात असून लोकांचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे विनायक तेलवणे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस या निवडणुकीसाठी मी प्रभाग क्रमांक चारमधून मी स्वतः इतर मागास प्रवर्ग चार अ मधून विनायक तेलवणे उभा आहे आणि माझ्यासोबत आमच्या भगिनी वर्षाताई साळुंके हे चार ब सर्वसाधारण महिलासाठी उभे आहेत. आणि वरती आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर सुनीलभाऊ पाटील हे आमच्या पक्षाचं पॅनल तयार झालेलं आहे. आणि कालच आम्ही शुक्रवारीच प्रचाराचा नारळ आम्ही देवदिवाळी होती त्या दिवशी वीरेश्वराला स्मरण करून परमपूज्य गगनगिरी महाराजांना आशीर्वाद घेऊन आम्ही सुरुवात केली वार्डामध्ये. चांगला उत्स्फूर्तपणे आम्ही आमचा गावातला प्रभाग फिरलो आणि घरोघरी पोहोचलो. आणि काल आमचे सुनीलभाऊ नगराध्यक्ष नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सार्वत्रिक चार, पाच आणि सहा या तिन्ही वार्डाची रॅली आमची झाली. ती तीसुद्धा आम्ही लक्ष्मीनगर येथून चालू केली आणि नंतर वीरेश्वराचं दर्शन घेऊन पूर्ण त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद पब्लिकचा आणि सगळ्या आपल्या घटक विकास आघाडीचा सगळ्यांचा प्रतिस प्रतिसाद चांगला उत्तम होता. आणि काल चांगल्या पद्धतीने आम्ही हे केलेले आहे. आणि वार्डात तुम्ही म्हणाल तर आमचं विजन असं आहे, आमचा वार्ड हा सुशिक्षित वार्ड आहे. आमच्याकडे परमपूज्य गगनगिरी महाराज इथे अख्ख्या महाराष्ट्रातून पर्यटन येतात. तसेच पेशवेकालीन तलाव म्हणजे वीरेश्वर शंकर मंदिर हे आहे. त्यामुळे आमच्या वार्डामध्ये बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की त्या बाकी आहेत करण्याच्या. आता आमचा शंकर मंदिर तलाव जो आहे त्या ठिकाणी आमच्या भविष्यात एक सुशोभीकरण म्हणून बोटिंग वगैरे क्लब हाऊस केलं तर बाकी बेरोजगारांना पण आपल्याला तिथे काही कामधंदे वगैरे गावातल्या लोकांना देता येईल. तसंच आमचा सह्याद्री पर्वताच्या खाली आमचा एक आमचं गाव आहे वरची खोपोली, हे एकदम जुनं गाव आहे आणि आता हे सगळे डेव्हलपिंग वाढत चाललेली आहे. वीरेश्वर सोसायटी असेल, लक्ष्मीनगर असेल, आर्यंत असेल, आमचा मठाचा भाग आणि आमच्या इथूनच टाटा पॉवर असल्यामुळे पातांगा नदीची उगम इथं आहे आणि ह्या उगमावर अख्खा आपला तालुका जिल्हा सगळा ह्या नदीवर सगळं हे करतात आणि आम्हाला तिचा उपयोग करून घेता येत नाही. आणि काय होतंय आता आपल्याला दरवर्षी आणि खोपोली शहरातले गणेशोत्सव असतात, सार्वजनिक मंडळ असतात, ते सर्व आपल्या तलावाचा विसर्जनासाठी उपयोग करतात, पण परंतु आपल्या नगरपालिकेने पाणी पुरवठ्यासाठी आता आपला न- नगर तलावातलं डम्पिंग जे पाणी आहे तेच आपलं पंपिंग करून पंप हाऊसला जाताना हे करतं. त्यामुळं आता जे सा- काही तलावा म्हणजे विसर्जनासाठी गणपतीसाठी आपल्याला एक पातंगा नदीवर एक घाट बांधून म्हणजे भविष्यात तिथे आपल्याला विसर्जन करता येईल गणपतीसाठी, ते एक आम्हाला करायचं आहे या गोष्टीने. आणि असे अनेक अ, प्रकल्प आहेत की आम्हाला ते लोकांउपयोगी जे अ, अ, वृद्ध लोक आहेत, अ, म्हणजे रिटायर माणसं आहेत, त्यांच्यासाठी पण अ, काही त्यांना सोयीचं अ, व्यायामशाळा म्हणा किंवा काही हास्य क्लब, त्यासाठी हॉल वगैरे असं काही, आता आर्यन गार्डन आहे, गगनगिरी नगर आहे, परत लक्ष्मीनगर एरिया आहे, त्या सर्वांसाठी एक अ, व्यवस्थित एक चालण्यासाठी पण वॉकिंग ट्रॅक करायचा आहे आपल्याला. आणि गार्डनची जे व्यवस्था आहे ते पण कसं व्यवस्थित सुशोभन करता येईल यासाठी आम्ही कटिबद्ध राहू.
परिवर्तन विकास आघाडीतून अजित पवारांच्या राष्ट्रवादीतून प्रभाग क्रमांक चारमधून ओबीसी आरक्षित जागेवर विनायक तेलवणे आणि सर्वसाधारण महिला आरक्षित जागेवर वर्षा साळुंखे निवडणूक लढवित आहेत. दोन दिवसापूर्वी पेशवेकालीन वीरेश्वर मंदिर आणि परमपूज्य गगनगिरी महाराजांच्या आश्रमात आशीर्वाद घेऊन त्यांनी प्रचाराचा शुभारंभ केला.